बांध्या
लंगोडीने सूर शेवटाला काय करते ती काय कळना. शेवटाला काय करते ती बघा.
त्या मागाय घालवायचे गडी केसाखंड लय गचपान भरले की का.
ए, या असल्या भानगडी कुठं आपल्या राज्यात कळलं नाही पाहिजे.
आता कुठे जायचंच नाही. उगा आपलं बसतवलं धरून राव.
तो महिना चांगला जातोय जातोय बसतो.
हा नाही आव आहे का बरं का वन सर.
नको बांधाय. माझा मोकळा पाय उचलन झाला या. माझा मोकळा पाय उचलन कशाला बांधताय ती होत? त्या बिचाऱ्याने काय कसं काय. ए, आता बास करा, चला म्हणा, लांब जायचं आहे.
हा आपण पालखी सोडून लगेच जाऊ. पालखी आणायला लगेच जायचं आपण.
झालं का दादा?
बरं झालं का आता निघू का हा?
चलतो आता.
बरं का मला का ह्यांनी लई खर्च केला गड्या.
फार घर खर्चिक आहे लय. आईला मारानेच मारानेच का, पण मनात राग राहिला नाही. किती खर्च केलाय बघ.
बरं का ए ए लक्षात द्या.
लक्ष तात्या. बजरंग, ए बजरंग पाडगुळे.
टाकळीचं लक्षात तर ना बुवा. आता इकडे इकडे आता कुणाला
आता असं करा, ते आता त्यातलं राहिलं नाही.
आम्ही ठरवणार आता.
आता आम्ही काय करायचं ठरवणार.
होय
तुम्हाला जे सांगतोय ते करा. इकडे या. आता तिघजण मिळून एक लावणी झक्कासमध्ये सादर करा.
आमचं मनोरंजन झालं पाहिजे. बर का बर का हिरा,
हिरा.
आपलं काय नाव आहे? हा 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 पिरा. बरं का, आमचा आवाज आमचं काय बघताय, पण आमच्या आत्या
हा.
हे बघा, सुनंदा त्रास होऊन असं बघा.
सुनांना त्रास होऊ नये असं झोपा म्हण. आहे का नाही? सासू झोपली म्हणजे सुनांना त्रास आहे का?
तसं नव.
हा.
सासू कोणाला यांच्या संग.
काय टाइम लावलाय रांडानो?
ए, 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 तुमच्या आईचे नाल आहे तुमच्या. तुम्ही साडी समाज तुमच्या पुरुषोत्तम तुम्ही विसरला की काय? पुरुष आहे का कोण आहे तुम्ही?
आता त्यातलं बोलू नका, हे कातडं काढतेली. आता पुरुषाकडे जाऊच नका.
बर, लावणी म्हणा की पाठीशी कोणाला येते ती.
मेन सरदार तुम्ही आहे, तुमच्या संघ आम्ही आलोय.
बर.
त्यातनं इतके करून कसं निसटायचं तुम्ही ठरवा. पटकन घ्या लावून जाय.
वाट माझे चिमणे.
अहो अहो ओ सजना, दूर व्हाना, दूर व्हाना, जाऊ द्या.
जाऊ द्या म्हणजे ढिलं पडतील का?
कशाबद्दल जाऊ द्या?
कसं जाऊ द्या म्हणजे तुला बसतील का?
आलं कशात काय नव, ऐक तरी.
लावून आहे बे.
जाऊ द्या सोडा, जाऊ द्या.
सजना दूर व्हाना, दूर व्हाना. तिन्ही सांजची वेळ अशी बापडी, तिथं शेजारी नंदेची झोपडी. तिन्ही सांजची वेळ अशी बापडी, तिथं शेजारी नंदेची झोपडी. आहे तसंच येणं जाणं राहू द्या, आहे तसंच येणं जाणं राहू द्या, मला लंगडत घराकडे जाऊ द्या. अहो ओ सजना, दूर व्हाना, दूर व्हाना, जाऊ द्या, सोडा, जाऊ द्या. सजना दूर व्हाना, दूर व्हाना, जाऊ द्या, सोडा, जाऊ द्या. सजना दूर व्हाना, दूर व्हाना, जाऊ द्या, सोडा, जाऊ द्या. सजना.
खरोखर रात काढल्याने झालं.
हा?
खरं रात काढल्यासारखं झालं. एवढी सुंदर गळा तुमचा आहे, त्यामुळं पोरांना सुद्धा तुमचा गळा आवडला आणि तुम्ही बी आवडलाय. पुन्हा एकदा होऊ द्या.
नको, ऐका माझा, माझा ऐका, माझा ऐका.
एकदा.
अहो ओ सजना, लई ओळखा सोडत नाही.
दूर व्हाना, दूर व्हाना, जाऊ द्या सोडा जाऊ द्या. सांजेची वेळ अशी वाटली, तिथे शेजारी नंदीची झोपडी.
सांजेची वेळ अशी
तिथे शेजारी नंदीची झोपडी.
आहे तसंच गुणगान राहू द्या, आहे तसंच गुणगान राहू द्या, मला नवरते
घराकडे जाऊ द्या.
अहो ओ सजना दूरवाना.
दूर व्हाना, जाऊ द्या सोडा. जाऊ द्या
दादा जाऊ द्या, आता बस झालं, आता सत्कार भरपूर झाला.
जाऊ द्या, जाऊ द्या, पुन्हा तुमचं तुम्ही काय करायचं ते करा, आम्ही जातो. ते किती पुढे काय करायचं आपण
आता आम्ही तुम्हाला या ठिकाणी जास्त वेळ ठेवून घेणारच नाही.
आता तुम्ही जावा, परंतु एक ताकीद आहे.
नाही घेऊ. काय
हा जर पेरावा मध्ये आधी कुठे सोडला जमणार नाही.
म्हणजे आमच्या बायका निघून गेल्या पाहिजे आमच्या जवळ.
नाही, तसं होणार नाही.
तर आता तुम्ही काय करायचं, हा पेरावा घेऊन राजवाड्यात जायचं.
आता या पोर मागे लागेल का आमच्या
मी आहे ना तुमच्या सोबतीला.
सगळे येत आहे.
हो, कारण मला तुमच्यावरती विश्वास नाही.
तर तिथं जाऊन तर काढला.
ए रुपये इकडे ग. अगं तुझ्यावर सगळ्याची मर्जी आहे, म्हण की ग.
आपले आपण दोघी म्हणू.
म्हण की बरं, दोघीत म्हणू.
हा.
मांडवा ठाई
लाजायचं नाही, लाजायचं नाही,
मांडवा ठाई येऊन बस बाजूला, अगं येऊन बस बाजूला, माझ्या प्रीतीच्या फुलाला सांग आता कसं वाटतंय तुला, माझ्या प्रीतीच्या
माझ्या प्रीतीच्या हे फुलाला सांग आता कसं वाटतंय तुला.
मांडवा ठाई मांडवा ठाई लाजायचं नाही, येऊन बस बाजूला, येऊन बस बाजूला,
लाजायचं नाही, आता माझ्या प्रीतीच्या
माझ्या प्रीतीच्या फुलाला सांग आता कसं वाटतंय तुला, माझ्या प्रीतीच्या फुलाला सांग आता कसं वाटतंय तुला. लग्नाआधी सारच केलं
म्हणून माझ्या ध्यानात आलं,
लग्नाआधी सारच केलं
म्हणून माझ्या ध्यानात आलं. ये जोडीला नाव घे समजीला, कळलं माझ्या मना, आहो
कळलं माझ्या मना,
माझ्या प्रीतीच्या फुलाला सांग
आता कसं वाटतंय तुला, अरे माझ्या प्रीतीच्या फुलाला सांग आता कसं वाटतंय तुला.
मांडवा ठाई लाजायचं नाही, येवा ठाई लाजायचं
लाजायचं नाही, येऊन बस बाजूला, येऊन बस बाजूला,
आता माझ्या प्रीतीच्या
सांग आता कसं वाटतंय तुला, माझ्या प्रीतीच्या फुलाला सांग आता कसं वाटतंय तुला.
ठीक आहे.
आता कसं वाटतंय?
हा?
हा?
तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला गोड
नाही नाही, आम्हाला गोड वाटलंय.
हा, तर हा गोडवा घेऊन राजवाड्यात जायचं.
आता करमायला लागले. हा हा.
साडी नेसल्यापासून तुला काही करून हे घे वाटतंय का?
आता उघड कसं सांगायचं?
जावा.
मला काय भावना व्हायला लागली का? काय भावना फरक काय फरक पडलाय का?
सेनापती महाराज या,
आम्हाला सोडून द्या बाद.
बरं, मी आहे ना तुमच्या बरोबर.
निघा निघा, जाओ.
बरं चल.